हे दोन आकार थांबा. तो त्रिकोण, मग चला ते ते त्रिकोणावरून चालायचं.
हा, तसं हा.
छान. कोणता आकार आहे वेदांत तो? त्रिकोण. चला आता इकडून चल चिऊ, गोलवरून चालायचं. गौरी चल, गोल आकारावरून चालायचं, गोल. हां. चला चिऊ, तू तू त्रिकोणावरून चालायचं. चल चल चल.
कळतं आता त्यांना.
छान. गोल्या तू ये, तू गोलवरून चला चला, पटपट पटपट चालायचं. आणि चला आता कृष्णा, तो त्रिकोणावरून चालायचं. नाही, दिवसभर येतच पलीकड. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. थांब थांब येशू, तू थांब, शिवड्याचा नंबर आहे. गोलवरून, हां गोलवरून वर्तुळाकार. हा चला, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चल येशू, तू त्रिकोणावरून चालायचं, त्रिकोणावरून चाल. तुम्ही दोघ जण कार्य बसलात. चला चल, वर्तुळावरून चल. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. त्रिकोणावरून पटपट चालायचं. आकार ओळख आणि त्यावर चालणे. हा चला, छान, टाळ्या वाजवा. चल शिव, शिव चल, वर्तुळावून रेषेवरून चालायचं नीट. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आवडलं का सगळ्यांना? बरं, उठून उभा राहा सगळ्यांनी, उठून उभं राहायचं सगळ्यांनी. जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवायच्या.